अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. हे वाक्य आपल्याला ऐकल्यासारखं वाटतंय ना? हो, हे वाक्य आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं. अजितदादांनी ठरवलं आणि ती गोष्ट केली नाही तर ते अजितदादा कसे? आपला स्पष्ट वक्तेपणा आणि बेधडक स्वभाव अशी ओळख असलेले अजित पवार यांनी वेळोवेळी दिलेला एक एक शब्द राजकीय आयुष्यात पूर्ण करून दाखवल्याचे अनेक उदाहरणं आहेत. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे नुकत्याच विधान परिषद निवडणुकीत पाहायला मिळालेला 2 महिन्यात तुला आमदार करतो असा अजितदादांनी दिलेला शब्द. चला तर मग एकच वादा अजितदादा या उक्तीप्रमाणेच वर्तन करत नेमका कोणाला आणि काय शब्द अजितदादांनी दिला आणि आमदार करून दाखवलं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रोखटोक, बेधडक, स्पष्ट वक्ता असा नेता म्हणून ओळख असलेल्या अजितदादा यांनी विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणीतील राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर यांना तुला 2 महिन्यात आमदार करतो असा शब्द दिला होता. आणि आता अजितदादांनी आपला दिलेला शब्द पाळत निष्ठेचं फळ म्हणून राजेश विटेकरांना विधान परिषदेवर आमदारकी दिली आहे. तर राजेश विटेकर नेमके कोण आहेत? तर 2019 मध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघातून राजेश विटेकर यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. राजेश विटेकर यांच्या आई निर्मला विटेकर या देखील परभणी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा. त्याबरोबरच सोनपेठ कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद, परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालकपद आणि परभणी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असे विविध पद त्यांनी भूषवत जिल्हाभरात आपल्या नावाचा ठसा उमटवला. अजितदादा पवार यांच्या अगदी निकटवर्तीय मानले जाणारे राजेश विटेकर यांनी पक्षफुटीनंतर मात्र अजितदादांची साथ सोडली नाही. त्यातच फलितरूप म्हणून आता त्यांना विधान परिषदेची उमेदवारी अजितदादांकडून देण्यात आली अशी चर्चा आहे. 2019ला जेव्हा राजेश विटेकर लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले त्यावेळी मात्र अजितदादा पवार यांच्या तो पराभव चांगला जिवारी लागला होता. परभणी जिल्ह्यातून काम घेऊन गेलेल्या, भेटायला गेलेल्या कार्यकर्त्यांवर अजितदादा खूप भडकले होते. दरम्यान चांगल्या व काम करणाऱ्या माणसाला निवडून न देता तुम्ही कोणालाही मत देऊन निवडून देता अशा तिखट शब्दात अजितदादांनी त्यांचा समाचार घेतला होता. याच जिल्ह्यातील 2019च्या जिंतूर सेलू विधानसभा निवडणुकीत विजय भांबळे यांच्या पराभवानंतर अजितदादा पवार यांना परभणी जिल्ह्यातून कामानिमित्त फोन करणाऱ्या एका व्यक्तीला देखील त्यांनी चांगलंच खडसावलं होतं. त्यामध्ये त्यांनी बोलून दाखवलं की जेलमधून निवडणूक लढणाऱ्या एका माणसाला तुम्ही निवडून देता, पण काम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही किंमत देत नाही. यावेळी त्यांचा रोख हा गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यावर होता. या संभाषणाची ऑडिओ क्लिप देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की पूर्वीपासूनच मराठवाड्याकडे अजितदादांचं लक्ष आहे, पण त्यात परभणी जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या जिल्ह्यात एकेकाळी राष्ट्रवादीचे सर्वाधिक आमदार होते. हळूहळू तो आकडा कमी अधिक होत गेला, परंतु राजेश विटेकर यांनी राष्ट्रवादी फुटीनंतर मराठवाड्यात आघाडीवर राहत अजितदादांची साथ दिली.
त्यांना अजितदादाची साथ त्यांनी सोडली नाही. यंदा विधान परिषदेच्या माध्यमातून अजितदादांनी पुन्हा एकदा परभणीकडे आपलं लक्ष वेधल्याचं स्पष्ट होतंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपादरम्यान परभणी लोकसभेची जागा राजेश विटेकर यांच्यासाठी अजितदादांनी महायुतीकडून मागितली होती. पण महादेव जानकर यांनी तिथून निवडणूक लढल्याने राजेश विटेकर यांच्यावर अन्याय झाल्याची भावना एकंदर कार्यकर्त्यांमध्ये होती व विविध माध्यमातून कार्यकर्ते त्याबद्दल वेळोवेळी बोलून देखील दाखवत होते. हाच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी अजितदादांनी आता आपण दिलेला शब्द पाळला असल्याच्या चर्चा परभणीत सुरू आहेत. परभणीमध्ये आयोजित एका मेळाव्यात बोलत असताना अजितदादा पवार यांनी सर्व कार्यकर्त्यांसमोर घोषणा केली की राजेश, तुला 2 महिन्यात आमदार करतो आणि बोलल्याप्रमाणेच त्यांनी आपला शब्द पुरा केला आणि राजेश विटेकर यांना विधान परिषदेत आता जाणार आहेत. महाराष्ट्राची राजकीय समीकरणं दिवसेंदिवस बदलत असताना आता अवघ्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्यात. त्यावेळी आता कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची नाराजी कोणालाच परवडणारी नाहीये. सर्वच पक्ष आता आपले नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना सांभाळण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. त्यामुळे यंदाची विधानसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार आहे, यात काहीच शंका नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.